सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी लक्ष दिलंय का, मकर संक्रांती आली की प्रत्येक घरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर एक सुंदर दृश्य दिसतं. प्रत्येक स्त्रीच्या अंगावर दिसणार तेजाने खुलणारी काळी साडी. काळी साडी पण का बरं? अशा गोष्टी आपण, काळा रंग म्हणजे अशुभ, अशा गोष्टी आपण वर्षभर ऐकतो. मग तरीही एकमेव संक्रांतीच्या दिवशी काळा रंग शुभ, पवित्र आणि परंपरेचा भाग कसा बनतो? आज आपण जाणून घेणार आहोत तापमान, तिळगुळ, ग्रहयोग, ऊर्जा, संस्कृती आणि सुवासिनीचं वाण आणि काळी साडी का घातली जाते या सर्वाशी जोडलेले एक अप्रतिम रहस्य. सर्वात प्रथम आपण हिवाळा आणि विज्ञान याचं बघूयात. काळा रंग काय करतो? उष्णता धरून ठेवतो. संक्रांती हा हिवाळ्याचा सर्वात महत्त्वाचा सण. पूर्वी काय घरामध्ये हीटर नव्हते, बोअर नव्हते, ब्लोअर नव्हते. त्या काळी लोक म्हणायचे काळा रंग सूर्यकिरण शोषून शरीराला गरम ठेवतो. शहरात असो किंवा गावात, खेडेगावात, कुटुंबातील स्त्रिया, नववधू, आपली आजी, आई, बहिणी सगळ्या काळी काळी साडी घालायच्या संक्रांतीला. ही केवळ शोभेची साडी नव्हती, त्यात होतं आरोग्य, ऊब, संरक्षणाचा पोशाख. मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळ आठवतंय आपल्याला. तिळाचा पदार्थ काय? काळा तीळ. आणि हलवा तिळगुळ परंपरेनुसार काय होतं? काळा तीळ प्लस तीळ नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. ही एक जुनी आध्यात्मिक धारणा आहे. म्हणतात की संक्रांतीच्या दिवशी शरीरातील थंड आणि गंभीर ऊर्जा तिळगुळ आणि काळ्या रंगामुळे संतुलित राहते. मकर संक्रांती म्हणजे काय? सूर्याचा मकर राशीत प्रवेश. या दिवशी सूर्य आणि शनीचा योग तयार होतो. परंपरेनुसार शनीचा आवडता रंग काय असतो? काळा. आणि तेज, सूर्याचं तेज असतं उष्णता. या दोन्हीचं सुंदर संतुलन मिळवण्यासाठी काळी साडी शुभ मानली जाते. काळा रंग काय? नकारात्मकता शोषून घेतो आणि सूर्यकिरणे शुद्धता देतात असंही मानलं गेलेलं आहे. संक्रांती हा सण कसा तिळगुळाचा आहे, त्यासोबतच सुवासिनीच्या उत्सवाचा, हळदी कुंकाचा, साड्यांचा सौंदर्याचा दिवस आहे. नववधूच्या वाण्यामध्ये काळ्या साडीचा उल्लेख येतो. स्त्रिया म्हणतात वर्षभरातली सर्वात सुंदर साडी आज घालायची म्हणजे काळ्या रंगाची, ती बहुतेक काळीच असते. सोन्याच्या काठ्याची, मोत्याच्या काठ्याची, डोळे दिपवणारी अशी साडी असते. काळी साडी हा फक्त पोशाख नाही, अभिमान तो आहे, आदर, अभिमान, स्त्रीत्वाचं सौंदर्य आहे. वैज्ञानिक काय फायदा असतो? वैज्ञानिक कारण काय आहे की हिवाळ्यात काळा रंग सूर्यकिरणे जास्त शोषतो, त्यामुळे शरीर आपलं गरम राहतं, थंडी कमी लागते, कफ शीत विकारापासून आपला बचाव होतो.
आणि याच्यानंतर आध्यात्मिक काय फायदा आहे त्याचा? लोकविश्वासानुसार काळा रंग नकारात्मकता शोषून घेतो. संक्रांतीच्या दिवशी शरीरातील थंड मंद ऊर्जा संतुलित करण्यास तो मदत करतो. आणि ज्योतिषाचं काय कारण आहे, ज्योतिषाचं काय महत्त्व आहे ज्योतिषशास्त्राचं? तर ज्योतिषशास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे की सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे मकर राशीचा स्वामी कोणता असतो? शनी. त्याचा प्रिय रंग कोणता आहे? तर काळा. काळा रंग परिधान केल्यामुळे सूर्य शनी प्रसन्न होतो, म्हणजे आपल्या जीवनामध्ये स्थैर्य, शांतता, मानसिक मजबूती वाढते अशी मान्यता आहे. तिळगुळाची रंगसंगती, काळा रंग काय? काळा तीळ दोन्ही उष्ण आणि सकारात्मक ऊर्जा दर्शवतात. हा प्रघात शरीरातील उष्णता वाढवतो आणि आरोग्याला मदत करतो अशीही मान्यता आहे. त्याच्यानंतर काय, सौंदर्याला आणि अधिक झळाळी येते. हिवाळ्याच्या प्रकाशामध्ये काळी साडी स्त्रीचं व्यक्तिमत्व अधिक खुलते, सौंदर्य, सांस्कृतिक शोभा वाढते. सुवासिनीसाठी संक्रांती हा अत्यंत पवित्र दिवस असतो. पारंपरिकदृष्ट्या शुभत्व मानलेला आहे. काळी साडी घालणे म्हणजे काय? आदर, सौभाग्य, शुभत्वाचं संकेत असं मानलेलं आहे. नववधूसाठी विशेष महत्त्व आहे, कारण मी आधी म्हणजे संक्रांती ज्या लग्न झाल्यानंतर पहिला सण काय संक्रांती ज्याचा येतो त्या दिवशी संक्रांतीला हळद काळी साडी आवर्जून घालतात, शुभदायक असं मानलेलं आहे. काळी साडी घातल्यानं काय होतं, स्त्रीच्या आयुष्यामध्ये स्थैर्य, समृद्धी, सौख्यते अशी आपली धारणा आहे. नकारात्मक शक्तीपासून संरक्षण होते, म्हणजे काय, आपल्याला नजरदोष लागत नाही काळी साडी घातलं तर. पूर्वीच्या धार्मिक मान्यतेनुसार काळा रंग काय वाईट नजरेपासून किंवा नकारात्मकतेपासून बचाव करतो असं. हां, आणि हो, अगदी बरोबर पण आहे. काळ्या साडीवर हलव्याचे दागिने अप्रतिम शोभून दिसतात, हे सुद्धा कारण आहे. कारण काय, आपण काळी साडी घातली त्याच्यावर पांढरे असे दागिने, पांढरे क्रीम किंवा रंगीबेरंगी कलरचे हलव्याचे दागिने बाजारात मिळतात. ते दागिने काय होतात, अजून उठावदार दाखवतो. फोटो, व्हिडिओ, रीलसाठी सर्वत्र खूप सुंदर दिसतात. सौंदर्य, पारंपरिक लुक दोन्ही एकत्र येतं. काळी साडी आधी सणासुदीची सुवासिनीची शोभा वाढवते. त्यावर हलव्याचे दागिने घातले तर गोडवा, परंपरा, सौंदर्य तिन्हीचा सुंदर असा मिलाप दिसतो. आधुनिक टच होतं, म्हणजे फोटोसाठी, व्हिडिओसाठी. आणि त्या दिवशी मुलींना हलव्याचे दागिने घालण्याची प्रथा संक्रांतीला असतेच आहे. त्या साडीवर, काळी साडी किंवा काळ्या ड्रेसवर हे दागिने ताजेतवाने, आकर्षक आणि खूप निरागस दिसतात. कॅमेऱ्यामध्ये अधिक चमक येते. काळा रंग काय प्रकाश शोषतो, त्याच्यामुळे हलव्याचे दागिने प्रकाश परिवर्तन करतात. त्यामुळे काय होतं, फोटो व्हिडिओमध्ये दागिने खूपच उठावून दिसतात. म्हणूनच आजही लाखो महिला मकर संक्रांतीच्या दिवशी काळी साडी परिधान करून परंपरेला वंदन करतात, संस्कृतीला अभिवादन करतात आणि एक सुंदर संदेश देतात. आपली संस्कृती, आपला अभिमान आणि आपला वारसा पुढच्या पिढीपर्यंत नक्की पोहोचला पाहिजे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
संक्रांतीचा गोडवा दुप्पट होतो. हलव्याचे दागिने म्हणजे गोडवा आणि काळी साडी म्हणजे परंपरा, दोन्ही मिळून संक्रांतीचा लुक परफेक्ट बनतो. शुभ संक्रांती, जय सूर्यदेव.